नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे पिंपरी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असेल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे मित्रांनो पुणे पिंपरी, कांदा आहे लोकल, तर आवक पंधरा क्विंटलची. पुणे पिंपरीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे अठराशे, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी बाजारभाव मिळाला आहे पंचवीसशे रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे पिंपरीमध्ये बत्तीसशे रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर मित्रांनो, पुणे पिंपरीमध्येही कांदा दरात घसरण बघायला मिळत आहे. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. तर पुणे गुलटेकडी बाजार समिती कांदा लोकल आवक चौदा हजार एकशे पस्तीस क्विंटलची. पुणे गुलटेकडीमध्ये आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे. तर कमीत कमी दर इथे सोळाशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे पुणे गुलटे गुलटेकडीमध्ये तेवीसशे रुपये क्विंटल, म्हणजे सरासरी भाव. तर जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल पुणे गुलटेकडीमध्ये कांदा विकलाय. तर हे होते पुणे गुलटेकडीचे कां आजचे कांदा बाजार भाव.